आम्ही आज चाललो आहोत वीरला. अं, बघा हे सगळं मित्रपरिवार इकडे आहे. कुठे चाललो आहोत आपण?
वीरला.
अजून कुठे जायचंय का?
आज फोटोशूटला पण जायचंय.
सगळे बघा पावसाचा आनंद लुटायला वीरला चालले.
पाऊस पण खूप पडतोय.
अजून सर्व काही पुढे मी दाखवत जाईन. गाईस, तर नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज वीर धबधब्यावरती चाललो आहे. सर्वजण चालले, जवळजवळ आम्ही सात ते आठ जण आहोत. मित्र गाडी चालवतोय.
Hello guys,
हे बघा, आम्ही आता व्हाळमध्ये आहोत. पाऊस देखील खूप आहे. सकाळ सकाळ पावसाचं आगमन झाले तर अजून काय थांबला नाही पाऊस. आमचा प्लॅनिंग ठरलेला फोटोशूटला जायचा, पण बघू आता. सो गाईज, तर आम्ही व्हाळाच्या इथे थांबलोय. बघा हे दोघं जण काय बोलताय, काय सांगताय.
Experience is good.
चष्मा घेतो आला.
थांब. चला मित्रांनो, आम्ही चाललो आज वीरला. तर आज रानपाटचा धबधबा आम्ही आज बघणार आहोत.
पावसाचं वातावरण सुद्धा.
हे बघा सर्वजण आले, नऊ जण आहोत आम्ही. ट्रिपल सीट आणि सगळेजण डबल सीट आहेत, आम्ही फक्त ट्रिपल सीट आहोत.
हॅलो बिलो करा काहीतरी.
तर मित्रांनो, आम्ही आता वीर रोडला शिरलोय आतमध्ये.
ब्लॉग.
आम्हाला एक आता मंदिर लागेल, श्रींबे मंदिर, तेही दाखवतो तुम्हाला.
पाऊस पण खूप भरभराटून पडतोय.
त्या गेट वरतून जाणार आहे. पाऊस बघा मित्रांनो, खूप पाऊस आहे. मला मागचे व्हिडिओ काय घ्यायला जमले नाही कारण पाऊस खूप होता तेव्हा. आता बघा पाऊस कमी झाला आहे बघा. वातावरण देखील खूप सुंदर आहे आणि सगळीकडे हिरवगार असं वातावरण झालंय. फिरायला सुद्धा खूप मजा येते.
मोबाईल भिजतोय.
तुम्हाला देखील जायचं असेल तर नक्की या. आम्ही तुमच्यासाठी अशाच व्हिडिओ करत राहू सारख्या सारख्या.
खूप एन्जॉय करणार मला दिसतंय आज, कारण भरपूर दिवसांना आम्हाला इकडे फिरायला मिळतंय. कारण हे सर्वजण कॉलेजला असतात आणि आज सुट्टीचा वार म्हणजे फिरायला जाऊसच वाटतं. पण आम्ही आज चाललेलो गाड्यावरती चाललेलो, पण यांच्यामुळे मी आज इकडे आलोय. मी तुम्हाला वीर धबधबा नक्की दाखवेन आज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो जंगल बघा, हिरवगाराचं जंगल, बघा वाटी, खूप एन्जॉय करतायत. पाऊस पण गेलाय. तुम्ही देखील नक्की या आणि या असा निसर्गरम्य वातावरणाचा आनंद लुटा. थोड्या देखील पाणी आलंय बघा. मासे देखील गावाला सुरुवात होईल आता. चढणीच्या माशाची व्हिडिओ तुम्ही पाहिलीच असेल. एक आगळं वेगळं दृश्य. मित्रांनो येत्या तीस तारखेला नांगर देखील स्पर्धा आहे, त्याही देखील तुम्हाला दाखवतो मी. पाऊस देखील खूप थंड होता होता का नाही रे?
होय होय.
हा बघा, हा इकडे बसलाय, कोकरेतून आलाय. कोकरेत कसं आहे रे गरम पाण्याचं कुंड?
एकदम भारी, येऊन जा.
हा गरम पाण्याच्या कुंड्याची इथे नक्की या तुम्ही. मित्रांनो परत एकदा वातावरण बघा, हे बघा.
पाऊस पण थांबलाय.
Hi guys,
Hi hello.
हा स्पेशल लांजामधून फिरायला आलाय, कधी आणि धबधबा नाही पाहिलाय.
हो.
बघा आज तो पाहणार आहे. अजून कोण पर्यटक भेटले तर तुम्हाला नक्की दाखवेन मी. जरा पाऊस असल्यामुळे जरा व्हिडिओ पॉज केलेली. मागे जी व्हिडिओ टाकली तेव्हा आम्ही इथे थांबले होतो आणि इथेच आंबे खाल्ले होते. ऑर्डरला पाणी पण खूप आलंय, कारण रात्रीपासून जवळजवळ दोन ते तीन तास पाऊस पडत होता. पावसामुळे जरा रस्ते सुद्धा खराब झाले बघा. मित्रांनो शेतीची कामं देखील चालू आहेत बघा. खूप पाऊस पडलाय त्यामुळे जरा वातावरण असं खुलून दिसतंय. हा बघा, हा चिपळूणातून आलाय फिर स्पेशल खास भेटण्यासाठी.
Hello guys.
तुम्ही देखील कोकणात या आणि असा निसर्गाचा आनंद नक्की लुटा. ही व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की इकडे याल. हे बघा पाठवून येत आहेत, अजून दोघ जण गायब आहेत, तेवढं अजून आलेच नाही. मित्रांनो मी श्रींबे रोड जवळ पोहोचलोय. हा बघा श्रींबे रोड. मागच्या टायमाला जी व्हिडिओ टाकली ती इथूनच टाकलेली.
हे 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 जा पुढं, मी तुम्हाला मागे आहे.
तुम्ही देखील या रोडनी श्रींबेत या. हे बघा दिसत चालली. पुन्हा एकदा पावसाचं आगमन झालंय. मित्रांनो जरा व्हिडिओ पॉज करतो, पुढे मी जसं काही वेगवेगळं दिसत जाईल तसं मी दाखवत जाईन तुम्हाला. चला बाय. मित्रांनो इकडची झाडं बघा, रस्त्याची वळणं देखील बघा. हे बघा पावसामुळे जरा थोडा रस्ता खराब झालाय. इथं मित्रांनो बरेच पर्यटक येत असतात येतच असतात, कारण पावसाळा चालू झालं म्हटलं की निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले धबधबे पाहायला खूपच मजा येते. घनदाट असं जंगल आहे. तर मित्रांनो आम्ही माळावरती पोहोचलोय. हा बघा माळ कसा आहे, हवा देखील खूप सुंदर लागते. आणि वेगवेगळ्या धबधब्यावर जाताना सर्व काही दाखवत जाणार आहे. व्हिडिओ थोडी मोठी होईल म्हणून जरा व्हिडिओ मी पॉज करत जातोय. कॅमेऱ्यावरती पण जरा पाणी येत आहे म्हणून व्हिडिओ जरा क्लिअर दिसत नाही आहे. हे बघा मित्रांनो परत ते भेटलंय आम्हाला.
समीर, तेव्हा तर आठवतंय का? हे समीर, हे मठात जाताना.
तर गाईज आम्ही आता पुऱ्यामध्ये पोहोचलोय. हे बघा जिथे आपल्या मागच्या टायमाला नमन झालेलं आई जीवदानी कलामंच विरार, ते सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केले, नक्की बघा. त्या खाणीवरती पोहोचलोय. बघा चिऱ्याच्या खाणी कशा आहे.
काजू लागवड चालू आहे. आता काजू लावत आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. हा, निसर्गरम्य वातावरण आहे परत एकदा बघा. मित्रांनो, पावसाळा चालू झाला की ओढ फक्त कोकणची लागते, कारण मुंबईकर सर्व कोकणात यायला बघतात. सुट्टी नसल्यामुळे तरी पण कामावर सुट्टी मारून सुद्धा कोकणात येतात ते, आणि या निसर्गाचा आनंद लुटून लुटून जात आहेत. सगळीकडे हिरवळ दाटते. तुम्ही देखील मित्रांनो या निसर्गाचा आनंद नक्की लुटा, कारण असा निसर्ग फक्त आपल्याला कोकणात पाहायला मिळू शकतो.
हे पुढं पुढं जातो, पुढे जातो, पुढे.
इथे मला वाटते जरा पाऊस कमी पडलाय, त्यामुळे पाणी एवढं काही दिसत नाही. हा बघा, वाळगावचा सुपुत्र खूप एन्जॉय करत चालले सर्व. मित्रांनो, कोकणात यायचं म्हटलं की वातावरण म्हणजे असं निसर्गरम्य वातावरण असतं आणि हवा देखील खूप शुद्ध असते, तसं आपल्या शहराच्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. कोकणातली घरं बघा मित्रांनो, आता जरा कोकणात थोडे थोडे चेंज व्हायला आलेले दिसतात. कोंबडे बघा, हे बघा निवळी गावचे गावकर बघा, आणि हा कुंभारीचा स्टार चॉकलेट बॉय. पहिला पहिल्या धबधब्यावर ना कुठला तो देवपाटला ना. काही मिनिटातच आम्ही मित्रांनो त्या धबधब्यावरती पोहोचू. मित्रांनो, घाट सुरू झालाय, थोडी वेडीवाकडे वळण सुद्धा आहे, ती पण बघा. आणि समोर असं धुकं पडलंय बघा. कोकणातलं आगळं वेगळं दृश्य आहे बघा. मित्रांनो, असा खूप मोठा उतार आहे बघा.
त्याला सांग.
काही स्लो चल, आपण चल. वातावरण बघा मित्रांनो, घनदाट असं वातावरण. काही मिनिटातच आपल्याला धबधब्याचा आनंद लुटायला मिळणार आहे. तुम्ही देखील घर बसल्या या व्हिडिओचा आनंद लुटा. असेच व्हिडिओ मी सारखे सारखे टाकत जाईन, कारण आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले आहेत, त्यामुळे आगळ्या वेगळ्या अशा जा-, जागा मी तुम्हाला नवीन नवीन जागा रोज रोज दाखवत जाईन. जसा जसा टाइम भेटेल तसा नेहमी व्हिडिओ टाकत जाईन. हे बघा, हवेचा आनंद लुटत पुन्हा एकदा आमच्या पाठून मित्रपरिवार सगळा येतोय. जंगल बघा इकडचा. हा, कोकणची नागमोडी वळण आहे सगळी. गाड्या नसल्यामुळं एवढं काय इकडं रस्ता खराब नाही झाला, कारण इकडं थोड्याफार गाड्या येतात. स्पेशली हा धबधब्यावर येण्यासाठी केलेला रोड आहे हा. इकडून आपल्याला अं, दुसऱ्या देखील धबधब्यावर जायचंय.
आता खराब झाला.
मित्रांनो, ह्या घनदाट जंगलात देखील आमची लालपरी येते आपल्या इकडं, आणि इकडं जरा मोठा गाव आहे वीरमध्ये पोहोचलो आपण. जंगल बघा मित्रांनो, तुमच्याकडे देखील असं कुठे जंगल असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. खूप मोठं वळण आहे. आणि मित्रांनो, फायनली धबधब्याचं दर्शन आपल्याला थोडं थोडं पाहायला मिळतंय. हे बघा मित्रांनो, दिसतंय का बघा. आणि मित्रांनो, एक छोटंसं मंदिर आहे. हा पाठी बघा टिल्लू बसलाय, त्याच्याकडे सुद्धा मी जाणार आहे, कारण तिथे एक गरम पाण्याचं कुंड आहे, त्याचे देखील व्हिडिओ मी तुम्हाला दाखवून दाखवीन मी. तेवढं प्रचंड तापमान असलेलं पाणी आणि कोकऱ्यातलं एक आगळं वेगळं ठिकाण म्हणजे गरम पाण्याचं कुंड. मित्रांनो, माकडे बघा, अं, कोणतरी पर्यटक आले आपल्या इथं, ते देखील आपल्या इथं जर भेटले तर नक्की सांगू. बघूया आपण त्यांना सुद्धा माहिती विचारू, त्यांना कसं वाटलं. मित्रांनो, फायनली आम्ही धबधब्यावरती पोहोचलो आहे. म्हणजे पोहोचलोय म्हणजे आ-, त्या रस्त्याने चाललोय आता. तो मागचा एक धबधबा गेला, त्यानंतर त्या धबधब्यावर आम्ही नंतर जाणार आहोत. पहिला आम्ही मोठ्या धबधब्याचा आनंद लुटणार आहोत. आपल्याला काही पर्यटक भेटले तर नक्की त्यांना माहिती विचारू आपण, कसं वाटलं त्यांना. मित्रांनो, अं, आपल्या वीर धबधब्याच्या काट्यावरती एक मंदिर वसलंय, हे बघा, अगदी सुंदर बांधणी, एक कौलारू मंदिर आहे.
तुम्ही देखील या धबधब्याचा आनंद लुटायला नक्की या. हो का, आम्ही नागेश्वरीला देखील जाणार आहोत, त्याची देखील तुम्हाला व्हिडिओ मी दाखवीन, पण जरा आज पाऊस असल्यामुळे कॅन्सल केलं आहे आणि आम्ही आता वीर धबधब्यावरती आलो आहे. तर मित्रांनो, इकडे काका भेटले आम्हाला. हे बघा, कुठे चालले ते काका?
मी आता माझं दुकान आहे तिथे, हे हॉटेल आहे.
त्यांचं एक हॉटेल आहे, तिथे चालले ते.
आता ते बंद केलं आता. आज आमची माणसं सगळ्या शेगावला गेले आहेत, त्यामुळे ते बंद आहे.
हां, तर मग ह्या आपल्या धबधब्याचं वैशिष्ट्य काय सांगा मला?
अवश्य म्हणजे बारमाही पाणी असतं तिथे.
मित्रांनो, या धबधब्याला
देवाचं पाणी व तिथे देवाचं पाणी, त्यामुळे तिथे कोण ड्रिंक वगैरे काय करू देत नाही.
हां
फक्त चपला पण पुढे जायचं नाही, कळलं का? आणि पाणी ते पंचावन्न फूट खोल आहे आतमध्ये, म्हणजे धबधबा पडतो तिथे. म्हणजे आम्ही जास्त रिस्क घेऊन पुढे पाठवत नाही कोणाला.
अजून
हो,
मित्रांनो, या धबधब्याला बारमाही पाणी असतं, पर्यटक देखील आलेत.
बारमाही धबधबा आहे, बारमाही. हा, ऐकू ऐकू.
तर मित्रांनो, आम्ही फायनली धबधब्यावरती पोहोचलोय. हे बघा, सर्वजण एकत्र आले. बघा कसं वाटतं मित्रांनो?
खूप छान.
एकदम.
खूप छान वाटतंय, क्लायमेट पण खूप भारी आहे. आता जस्ट आम्ही पोहोचलो इथे.
आपल्या पर्यटक देखील भेटतील, त्यांना देखील विचारू आपण कसं वाटतं त्यांना. हे बघा, तू कुठून आलाय? तू कुठून आलाय?
लांजा.
हा बघा, हा लांजामधून आलाय. तुला कसं वाटतं बाबा इकडं?
खूप भारी वाटतंय, क्लायमेट खूप भारी आहे,
आणि तुला?
मस्त.
ह्याच्या देखील इथं शर्यती आहेत आपल्या, चौदा तारखेला पाहायला मिळतील आपल्याला.
नक्की या. भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा.
आता बंद कर, थोडा पुढे जाऊया.
हा बघा, कॉलेजचा चॉकलेट बॉय सावर्डेमधून आलाय.
आजचा ब्लॉग कसा वाटतोय तो?
शाहरुख खान कॉलेजचा.
पाऊस थांबल्यावर तर
तर मित्रांनो, आम्ही आता धबधब्यावर चाललोय. बघा सगळेजण आले, चेंज केलं सर्वांनी, कारण त्यांना फोटोशूट करायचं आहे. चला रे,
बॅग कशाला घेतला?
झाडं देखील बघा इकडली, सर्वजण पाठवून येत आहेत. आता खूप खूप खुश झालेला दिसतोय.
हो भाऊ, आम्हाला माहित नसून सुद्धा आम्ही चाललोय.
चाललो आहे ते चला राहायच्या
हे बघा
चालू कर.
बोलता आम्ही
आम्हाला माहित नसून सुद्धा आम्ही चाललो आहे.
आम्ही चालत आहोत.
आम्ही आता रोड दाखवणार आहोत पुढे कसं कसं जायचंय ते. चला माझ्या मागून या.
चला,
चला.
आम्ही या प्रकारे इथे खूप चिखल आहे.
ते खूप चिखल आहे आणि तसं बोलला तर खूप रिस्की आहे, पण आपल्या सेफ्टीने या.
आणि आम्ही जात थोड्या वेळाने. दृश्य खूपच भारी आहे.
मित्रांनो, दारू प्यायला की इथं सक्त मनाई आहे. इकडं छोटं हॉटेल लागतं, तुम्ही देखील त्या छोट्या हॉटेलला व्हिजिट करा.
इथे तुम्हाला काय पाहिजे असेल तर राहण्याची सोय आहे, राहण्या राहण्यापिण्याची सोय आहे.
राहायची देखील सोय आहे.
नक्की या, व्हिजिट करा. खूप मस्त प्लेस आहे हा.
हे बघा, थोडं थोडं पाणी आता दिसायला लागलं.
आयुष्य खूप सुंदर आहे.
हे बघा, सर्वजण आले,
बघा पर्यटक खूप आले. हा इथून सुरू होतो.
त्यांना देखील आपण माहिती विचारूया.
हो,
तर इथं काका भेटलेत आपल्याला, ते सुद्धा मुंबईवरून आले.
घे तर पुन्हा.
कसं वाटलं काका तुम्हाला?
एकदम छान वाटलं, नैसर्गिक असं वाटलं की आम्ही स्वर्गात आलोय. अतिशय निसर्गाबद्दल सानिध्य, शांतता, मन शांती. आयुष्यामध्ये ही धगधग असते ना मुंबईची, त्याच्यानंतर स्वर्ग असेल तर कोकणात यावं आणि याचा आनंद घ्यावा. मी कोल्हापूरचा आहे, पण मला अभिमान आहे मी कोकणातला आहे, मी कोकणामध्ये आलोय. आमचा एवढा निसर्ग सौंदर्य नाही तेवढा निसर्ग सौंदर्य निसर्गाने दिलेलं आहे.
मित्रांनो देखा,
इथल्या लोकांनी ही सगळी सृष्टी अशीच राखावी, शेतीवाडी करावी, मुंबईत न येता इथेच राहावं. तरुण पोरांना माझा सल्ला आहे,
मित्रांनो चांगल्या प्रकारची माहिती दिली. काका तुम्हाला देखील कसं वाटलं?
बरोबर ना?
आम्ही त्यांच्याबरोबर आहे.
तरुण म्हणून इथेच राहावा.
आम्ही प्रॉपर आम्ही कोकणातले आहे.
आम्ही कोकणात जातो, हे बाहेरचे,
हे बाहेरचा आलेला आहे, पण
बघितलं बाहेर चाल.
पण अशा
आम्ही दरवर्षी इकडे येतो.
काका तुम्ही कुठून आलात?
बाहेरच्या कोकणात जमीन विकायची नाही.
तुम्ही कुठून आलात?
हे रेग्युलर आहे.
तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन?
एक नंबर वाटलं.
हे पण असे कोल्हापूर बिल्हापूर वाल्यांना जमीन विकायची नाही,
बघा, असे खूप पर्यटक येतात.
हा, आणि कोकणातल्यांना सल्ला आहे, कोल्हापूरवाल्यांना जमिनी विकू नका.
कोल्हापूर बिल्हापूर वाल्यांना जमीन विकायची नाही, कोकणात पहिलाच विका.
मित्रांनो असा संदेश देतात की जमिनी विकू नका, कोकणात नक्की या, कारण कोकणात आहे सुख ते मुंबईला आपल्याला पाहायला मिळणार नाही. हा हा नक्की नक्की. मित्रांनो चांगल्या प्रकारची माहिती दिली त्यांनी, कारण ते बोलतात की कोकणात जमिनी विकू नका, घनदाट जंगल आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळतं. नक्की अशा धबधब्याचा आनंद लुटायला तुम्ही देखील कोकणात या. हे बघा सर्वजण चालले, खूप पर्यटक आले तिकडं. असे रोजच येतात. आज रविवार म्हटल्यावर मला असे पर्यटक पाहायला मिळतात. वरती चल, वरती चल, वरती मित्रांनो पहिलं आम्ही मोठ्या धबधब्याचं दर्शन घेतो.
चला पहिले वरती जाऊया.
तर मित्रांनो इथं देवाची जागा आहे, त्यामुळे आम्ही चप्पल इकडेच काढतोय. तर मित्रांनो हे देखील मुंबईमधून आले. तुम्हाला कसं वाटलं इकडे?
छान वाटतं मला ते सगळा धबधबा वगैरे बघून एकदम मन प्रसन्न झालं.
तुम्ही परत यावंसं वाटेल का तुम्हाला इथे? परत याल का?
हा, परत परत हो हो परत यावंसं वाटतं.
तर मित्रांनो हे देखील मुंबईमधून आले. असा कोकणचा आनंद लुटण्यासाठी तुम्ही देखील नक्की या. कुठे कुठे फिरून आला तुम्ही?
आम्ही ते अं, मठ, स्वामींचा मठ मल्लिका
स्वामी समाज तर मंदिरामध्ये कसं वाटलं तुम्हाला?
मठात एकदम प्रसन्न वाटतं.
नक्की या तुम्ही असं ठिकठिकाणी पाहायला. मित्रांनो धबधबा बघा, खूप पाणी आहे, सगळे आनंद करतात. हे सगळे मुंबईवरून आले दिसतात. खूप पाणी आहे. मित्रांनो हा बारमाही धबधबा आहे ना, बारा महिने पाणी असतं. आता पावसाळा चालू असल्यामुळे खूप मोठ्याने वाहतो तो.
मित्रांनो, धबधब्यावर देखील नक्की या, पण जपून या, कारण रिस्क असते थोडी. आनंदाच्या मोहात सगळे आनंदात असतात आणि त्यात काही घडू शकते, त्यामुळे जरा सांभाळून. मित्रांनो, वाट बघा.
अरे जेव्हा बघ मिळली होत्या.
थोडी रिस्क आहे आणि हा निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी भरपूर पर्यटक येत असतात. पाणी देखील बघा, रात्री पाऊस पडल्यामुळे आता पाणी जरा खूप जोरात आहे. मित्रांनो, व्हिडिओला जरा आवाज कॉल कमी आहे, कारण पाण्याचा एवढा आवाज येतो की माझा आवाज सुद्धा व्हिडिओ पर्यंत पोहोचणार नाही. बघा किती पाणी जोरदार वाहतंय. खूप मजा करतात. ते पुण्यामधून आले हे बघा ते. तुम्हाला काय सांगायचं, कसं वाटतंय ते?
मी पहिल्यांदा आलो, म्हणजे माझं फर्स्ट टाइम waterfall ला यायचा. मी माझ्या मित्रांसोबत आलोय. माझं फर्स्ट टाइम म्हणजे कोकणात फर्स्ट टाइम आहे माझा. मी त्याच्या घरी आता राहायला आलोय आणि त्याच्या आई वडील बोलले की आणि अं, आता आपला आपला एक प्लॅन झालाय waterfall. First time experience also.
कोकणात तुम्हाला माणसं कशी वाटतात?
कोकणाची माणसं एकदम स्वीट. आता आम्ही पुण्यावरून आलो, तर आता मित्र येतो तरी त्याचे आई वडील आम्हाला त्याच्या त्यांच्या मुलासारखं ट्रीट करतात. आता आम्ही सहा सात जण आहे. आम्ही तीन दिवस झाले राहतोय, पण कधीच असं वाटलं नाही की आम्ही परक्याच्या घरी आलो. म्हणजे आमचीच माणसं.
तुम्हाला कोकण आवडलं तरी तुम्हाला कसं वाटलं?
कोकण एकदम.
मला तर बेस्ट, हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे waterfall, सो मला खूप छान वाटलं.
आणि धबधब्यावरती?
मला भीती वाटते ऍक्च्युली ट्रेकची, पण वॉटरफॉलचा व्ह्यू खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे ट्रेक केलेला तो सगळा भीती निघून गेली.
तर मित्रांनो, यांना देखील waterfall आवडला आहे, तुम्हाला देखील आवडलं तर नक्की या, कारण इकडं असा आनंद लुटायचा असेल तर नक्की कोकणातच पाहायला मिळेल आपल्याला. हे बघा ते किती पाण्यात गेले. इकडे फोटोशूट चालू आहे. तर मित्रांनो, मी जरा इथे व्हिडिओ थांबवतोय, कारण पाण्यामध्ये पाण्यामधून देखील आवाज येत नाही माझा, आणि मी जरा निसर्गाचा आनंद लुटून घेतो. मी पुन्हा एकदा व्हिडिओ तुम्हाला चालू करेन. तर मित्रांनो, आम्ही धबधब्यावरती फिरून झालंय आमचं. आता आम्ही जरा स्नेहल हॉटेलला चाललोय. तर तुम्हाला कसं वाटलं आता धबधब्यावरती?
खूप भारी वाटलं, धबधबा खूप भारी आहे, नक्की व्हिजिट करा.
आयुष्य खूप सुंदर आहे. हे सगळे मित्र भेटले पाहिजे.
चला मित्रांनो, तर आम्ही आता परतीचा प्रवास पुन्हा एकदा चालू करतोय. मला देखील खूप सुंदर वाटलं आणि अशा जागा मी तुम्हाला नक्कीच दाखवत जाईन, कारण निसर्गाचं वातावरण आहे हे अतिशय सुंदर आहे आणि पाऊस चालू झाला त्यामुळे ते आणखीनच सुंदर दिसतंय, कारण ते सगळीकडे हिरवळता दाटली आहे. हे बघा सर्वजण येत आहेत.
खूप दम लागलाय, तरी पण चालू चाललो आम्ही बिर्याणी खायला.
सकाळपासून काय खाल्लंय नाही मित्रांनो. आता साडेतीन वाजले जवळजवळ. तुम्हाला हॉटेलला गेलो की बिर्याणी देखील दाखवीन. ती देखील एक खास वैशिष्ट्य आहे त्या बिर्याणीचं. कोकणातली फेमस बिर्याणी म्हणून ओळखली जाते. मी आता फायनली स्नेहल हॉटेलला पोहोचलोय. तर सर्वजण आले, बिर्याणी आले. तुम्ही देखील नक्की या आणि अशीच व्हिडिओ पाहिजे असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे बघा,
इकडे
चला घ्या.
बाय बाय मित्रांनो.